नमस्कार मित्रांनो, मी Dipak Hajare, BAMS second year student in Government Ayurvedic College, Baramati. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत NCISMनं जो नवीन प्रोग्राम राबवला आहे प्रकृती परीक्षण, त्याबद्दल. पहिल्या पॉईंटमध्ये आपण बघूया प्रकृती म्हणजे काय, एक बेसिक इन्फॉर्मेशन आपण प्रकृतीबद्दल घेऊयात. आणि दुसऱ्या पॉईंटमध्ये आपण बघणार आहोत की प्रकृती परीक्षण का करावे किंवा गव्हर्नमेंट एवढं लक्ष देऊन का करत आहे की प्रकृती परीक्षण, त्याचे फायदे काय किंवा आपण ते प्रकृती परीक्षण केल्यानंतर आपल्याला कोणते फायदे होणार आहेत किंवा कसा वापर आपण त्या सर्टिफिकेटचा करू शकतो. आणि लास्टला आपण बघणार आहोत की प्रोसेस काय आहे त्यासाठी करण्याची. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रकृती म्हणजे थोडक्यात सांगायचं गेलं तर डिटेलमध्ये सांगायचं म्हटल्यावर भरपूर टाईम जाईल प्रकृती म्हणजे. तर थोडक्यात सांगायचं गेलं तर आपल्या प्रत्येकामध्ये जे वेगळेपण दिसतं, म्हणजे प्रत्येकाचा स्वभाव, प्रत्येकाचं बॉडी स्ट्रक्चर किंवा केस कसे आहेत, केसांचा कलर किंवा बॉडी कलर किंवा मसल पॉवर, हे सगळ्या गोष्टी ज्या आपल्या आहेत, फिजिकल, मेंटल सगळ्या गोष्टी ज्या वेगळ्या आहेत, म्हणजे इतरापेक्षा आपण थोडं वेगळं आहोत, तो वेगळेपणा म्हणजे प्रकृती. प्रकृतीची निर्मिती ही फर्टिलायझेशनच्या वेळेस, म्हणजे आपल्या जन्माच्या वेळेस ज्यावेळेस स्पर्म आणि ओव्हम भेटतो आणि फर्टिलायझेशन होतं त्याच वेळेस प्रकृतीची निर्मिती होत असते. आणि प्रकृती ही त्रिदोषापासून बनलेली आहे. त्रिदोष म्हणजे कोणते? वात, पित्त आणि कफ. आता त्रिदोष जर तुम्हाला माहीत नसतील तर ते थोडक्यात समजून घ्या. त्रिदोष म्हणजे जे वात, पित्त, कफ आहेत ते आपले बॉडी फिजिकली जे क्रिया होतात आणि मेंटली म्हणजे पूर्ण बॉडीचा बॅलन्स आणि जे क्रिया होणार आहेत ते चालवतात आणि आपल्याला स्वस्थ टिकून ठेवतात, त्याला त्रिदोष म्हणतात आणि त्याच्यापासूनच प्रकृती बनलेली असते. तर ही होती प्रकृतीबद्दल माहिती. तर आपण आता बघणार आहोत की का करायचं प्रकृती परीक्षण. तर प्रकृती परीक्षण केल्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट भेटेल आणि त्यामध्ये तुम्हाला एक मेन्शन होईल की तुमची कोणत्या दोषाची प्रकृती आहे किंवा तुमच्या बॉडीमध्ये कोणता दोष डॉमिनंट आहे, जसं पित्त, वात, कफ आणि दोन दोष प्रकृती म्हणजे पित्त कफ, वात कफ किंवा पित्त आणि कफ अशी प्रकृती तुमच्या सर्टिफिकेटवर तुम्हाला बघायला भेटेल. तर आता आपण बघूया फायदे. प्रकृती परीक्षण केल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की तुमच्या आहारविहारामध्ये कोणता बदल करण्यास तुम्हाला गरज आहे. जर तुमचा आहारविहार जर तुमच्या प्रकृतीनुसार असेल आणि व्यवस्थित असेल तर तुम्ही आजारी पडण्याचं कारण हे फारसं होणार नाही आहे. प्लस तुम्हाला तुमचं एक डाएट प्लॅन बनवण्यासाठी एक महत्त्वाची मदत होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे की तुम्ही एखाद्या दिवस आजारी पडला तर जे डॉक्टर आहेत, जे आयुर्वेदिक वैद्य आहेत, त्यांना तुमची प्रकृती बघून औषधाचे नियोजन करणं, कोणतं औषध देणं, किती मात्रामध्ये देणं किंवा कसं देणं किंवा त्या प्रकृतीनुसार कोणता आहार विहार चांगला आहे ते ठरवण्यासाठी त्यांना मदत होणार आहे. आणि तुम्हाला पण समजून जाणार आहे की आपल्याला रोग व्हायचे नसेल तर आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे. तर हे झाले प्रकृतीचे फायदे. आता आपण लास्टला बघणार आहोत की प्रकृती परीक्षण कसं करावं.
तर जे व्हॉलंटियर्स आहेत, म्हणजे आता व्हॉलंटियर्स कोणाकोणाला म्हणता येतं, जे BAMSच्या रिलेटेड किंवा आयुर्वेदाच्या रिलेटेड जे टीचर्स आहेत, स्टुडंट आहेत, कॉलेज स्टाफ आहे, ऑफिस स्टाफ आहे किंवा जे आयुर्वेदाच्या रिलेटेड आहेत ऑफिशियली, त्यांना व्हॉलंटियर बनता येतं आणि त्यांच्याकडून तुम्ही प्रकृती परीक्षण हे ऑनलाईन करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर जाऊन प्रकृती परीक्षण ही ॲप डाउनलोड करून तुमचे एक अकाउंट बनवायचं आहे आणि एक स्कॅनर, तुमचा एक स्वतःचा स्कॅनर बनतो आणि जे व्हॉलंटियर्स आहेत त्यांच्यापाशी जाऊन ते स्कॅनर स्कॅन करून ते पुढची प्रोसेस ते व्हॉलंटियर करतील आणि तुम्हाला लास्टला एक सर्टिफिकेट भेटून जाईल, तुमच्या मोबाईलमध्ये ते सेव्ह होईल. तर हे होते प्रकृती म्हणजे काय, त्याचे फायदे आणि कसे करायचे प्रकृती परीक्षण. तर मित्रांनो, तुम्ही प्रकृती परीक्षण करून घ्या, तुम्हाला भविष्यामध्ये याचा खूप फायदा होणार आहे आणि गव्हर्मेंट हा मोठ्या प्रमाणावर राबवत असल्यामुळे तुम्हाला नक्कीच पुढे जाऊन काहीतरी फायदा होणार आहे याचा. तर आजसाठी एवढंच. Thank you. Video आवडला असेल, माहिती चांगली वाटत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.